सर्वप्रथम सर्व भारतीयांना व भारतातील सर्व जनतेना माझा मानाचा जयवेल व तसेच विश्वरत्न भारतरत्न परमपूजनीय भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त सर्व भारतवासियांना खूप खूप शुभेच्छा जर बाबासाहेब नसतील तर ह्या देशातल्या प्रत्येक समाजाला गोरगरीब वंचित पीडित बहुजनांना न्याय भेटला नसता त्यामुळं बाबासाहेब हे काय चीज आहे ते प्रत्येक समाजातील घटकांनी बोधानेच नव्हे तर त्या देशातील प्रत्येक समाजाच्या घटकांनी बाबासाहेबाचा अभ्यास करून बाबासाहेब चीज आहे ते पहिले डोक्यात पडले अशी सर्व भारतीय वासियांना मी नम्र विनंती करतो व परत एकदा मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त सर्वांना खूप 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 शुभेच्छा देतो जय